शेतात आम्ही जातो, जिथे कुठे आपत्ती येते तिथे जातो, महापुरात जातो, घरात नाही बसत. त्यामुळे लोकांना माहीत आहे काम करणारं सरकार कोण आहे आणि फक्त आरोप, खोटे आरोप करणारा सरकार कोण आहे. त्यामुळे आमची अधिवेशनामध्ये आमची तयारी आहे. हे शेवटचं अधिवेशन आहे या टर्मचं. लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, लोकांनी चर्चेमध्ये भाग घेतला पाहिजे, राज्याचे प्रश्न मांडले पाहिजे, आपल्या मतदारसंघातले प्रश्न मांडले पाहिजे, त्याला न्याय मिळवून घेतला पाहिजे, ही आमची तयारी आहे. आणि त्यामुळे विरोधकांनी ठीक आहे, सरकार चुकत असेल तिथे ठीक आहे, परंतु सरकार विरोधाला केवळ विरोध करणं हे विरोधी पक्षाचं जे काय काम आहे ते त्यांनी आम्हाला वाटलं की या शेवटच्या अधिवेशनामध्ये ते थोडं आपापल्या मतदारसंघातली कामं, त्याची चर्चा, काही महत्वाचे विषय घेतील.
लोकसभेला विरोधकांनी
काय? अरे एक एक जण बोला ना.
काय चाललंय?
हा, काय काय चालवला?
लोकसभेला संविधान बदलणार हा मुद्दा विरोधकांनी चालवला होता.
हा
आता महाराष्ट्राचा स्वाभिमान मुद्दा जो आहे तो आगामी विधानसभेला लावून धरणार आहे.
हा, अरे मी मगाशी म्हटलं ना, ते संविधान कधी बदलणार आहे का? बाबासाहेबांचं संविधान, आपलं संविधान, देशाचं संविधान जगात सर्वोत्तम आहे आणि मोदीजींनी तर त्याला कपाळाला लावलं. आणि दुसरी गोष्ट, बाबासाहेबांना कुणी हरवलं? काँग्रेसने दोनदा हरवलं. अरे बाबासाहेब म्हणायचे जळकं घर आहे काँग्रेसचं, त्यापासून सावध राहा. आता त्यांना संविधान आठवलं. संविधान दिन आठवला का त्यांना? मोदीजींनी 2015ला संविधान दिन सुरू केला. आज बाबासाहेबांचं लंडन मधलं घर स्मारक बनवलं. आज आपण इथे मुंबईमध्ये इंदू मिलमध्ये जगाला हेवा वाटावा असं स्मारक करतोय. काय तुम्हाला बोलायचा अधिकार आहे संविधान बदलणार म्हणून? अरे जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत संविधान कोणीच बदलू शकत नाही.
पण
पण हे एकदा,
हमी भावाचा मुद्दा विरोधक घेऊन आलेले आहेत. दुधाचा जर प्रश्न पाहिला तर 28 रुपये दूध झालं, 56 रुपये.
अरे ते दुधाचा वगैरे त्यांनी काय दिलंय? आम्ही निर्णय घेतलाय, कालच्या बैठकीतच आम्ही निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांसाठी खरीपाच्या बैठकीमध्ये अनेक निर्णय आम्ही घेतलेत आणि ते तुम्हाला कळते.
अजितदादांचा मुद्दा
दलित आणि मुस्लिमांची जी मतं आहेत ती एक गट्टा.
दादांच्या काटेवाडीमध्ये सुद्धा शेतकरी आहेत, दूध उत्पादक शेतकरी आहेत, त्यांनी
म्हणजे अरे दूध उत्पादन 5 रुपये देतो ना आपण.
5 रुपयाचं अनुदान
त्याबद्दलचं उत्तर मी सभागृहात देईन, काळजी करू नका.
सीएम साहेब, दलित आणि मुस्लिमांची जी एक गट्टा मतं आहे ती आपण पाहिलं की काँग्रेस आणि उबाठा पक्षाला पडताना लोकसभेमध्ये पाहायला मिळाली. विधानसभेमध्ये पण हाच ट्रेंड चालेल असं बोललं जातं, यासाठी तुम्ही काय सांगाल?
अरे बाबा, एक लोकसभा म्हणजे 6 विधानसभा. आता 6 विधानसभेतली एकत्र मतं आली. ही विधानसभेमध्ये एकीकडे 40,000 50,000, दुसरीकडे 3 लाख मतं आहेत. आणि आता सगळे जागृत झालेले आहेत. एवढं करून पण मिळवलं काय? किती पर्सेंटेज आपल्यापेक्षा जास्ती मतं मिळाली, तर त्याचा अभ्यास करा.
सीएम साहेब, अंबादास
आरक्षणाचा विषय, सीएम सर, आरक्षणाच्या
सीएम सर, अंबादास दानवे विरोधी पक्ष नेत्यांच्या कार्यालयातनं काही अधिकाऱ्यांना तारांकित प्रश्न लक्षावधीवरून काही तक्रारी स्वरूपात दिले जात आहेत. खरंच असे काही तक्रारी आल्या आहेत का प्रशासनाकडनं की काही अधिकाऱ्यांना ब्लॅकमेलिंग करणं, अधिवेशनाच्या तोंडावर काही प्रश्न विचारलं जात आहे?
कोण अंबादास करतात का ब्लॅकमेल?
त्यांच्या कार्यालयाकडनं काही अधिकाऱ्यांनी
नाही, ते तपासून घेऊ ना. एक आमच्याही कानावर आले ते.
सर, हा अधिवेशन सादर केल्यानंतर राष्ट्रवादीचे अनेक आमदार परत आले.
सीएम सर, सीएम सर, आरक्षणाच्या विषयामध्ये सगळे सोयरे हा जो शब्द आहे हा कळीचा मुद्दा ठरतोय आणि दोन्हीही समुदाय, मराठा समुदाय किंवा ओबीसी समुदाय, याच सगळे सोयरे या मुद्द्यावरती अडून बसले.
अरे बाबा बघा, सरकारची भूमिका पहिल्या दिवसापासून स्पष्ट आहे, आजही आहे उद्याही आहे.
सरकारची भूमिका काय आहे?
मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी किंवा इतर समाजावर अन्याय आम्ही करणार नाही. त्याप्रमाणे आम्ही विशेष अधिवेशन घेतलं, मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं. त्याचबरोबर कुणबी प्रमाणपत्र, ज्या जुन्या नोंदी कुणबी होत्या ज्यांना मिळत नव्हते, जस्टिस शिंदे कमिटी करून आम्ही त्यांना द्यायला लागलो, ते सुरू झालेलं आहे. आता एक ड्राफ्ट नोटिफिकेशन काढलं आहे की त्याच्यावर हरकती आलेल्या आहेत, त्या हरकतींच्यावर स्क्रुटिनी चालू आहे. त्याचबरोबर सर्वपक्षीय बैठक आपण आयोजित केलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये सारासार विचार करून सर्वांची मतं घेऊन निर्णय घेऊ.
साहेब,
हा,
120 एकर रेसकोर्सची जागा जी महापालिकेला वर्ग करण्यात आलेली आहे, त्यावरती
काय झालं ते? काय प्रॉब्लेम आहे? अरे ते तर आपण सेंट्रल पार्क म्हणजे इंटरनॅशनल वर्ल्ड क्लास आपण तो हे करतोय, मोठं गार्डन करतोय, सेंट्रल पार्क करतोय. आतापर्यंत तिथे रेसकोर्स होतं, रेसकोर्स ठेवून आपण 120 एकर जागा घेतली. त्या जागेवर एक कुठलंही बांधकाम होणार नाही, ती जागा पूर्णपणे गार्डन म्हणून आपण वापरणार त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट, आपलं जे कोस्टलचं गार्डन होणार आहे ते 200 म्हणजे 180 एकर आणि हे 120 एकर खालून आपण सबवे करून हे गार्डन एक करणार. 300 एकरचा सेंट्रल पार्क मुंबईत होणार. 300 एकर, तुम्ही विचार करा. ही हिंमत कुणी दाखवली? आपल्या सरकारने. मग महालक्ष्मीपेक्षा मग ते का थांबलं? एकदा सुरुवात केली होती मागच्या सरकारमध्ये, मग कुठं अडकलं? कोण त्यांना भेटलं? मग महालक्ष्मीतलं त्यांना, महालक्ष्मी राहिली बाजूला, लक्ष्मी दर्शन झालं का? काय झालं? का थांबलं ते? थांबलं का? आणि ते आम्ही करण्याचं धाडस केलंय. मुंबईकरांना विरंगुळा म्हणून जसे आम्ही आता प्रकल्प मोठे करतोय, कोस्टल अटल सेतू केलाय, इतर प्रकल्प करतोय, मुंबईचं सुशोभीकरण करतोय, तसं 300 एकराचं सेंट्रल पार्क वर्ल्ड क्लास जागतिक दर्जाचं आम्ही करतोय. तुम्हाला काय अडचण आहे?
याच्यावरनं आरोप होतोय, याच रेसकोर्सच्या जागेवरनं उद्धव ठाकरे असं म्हणतायत की तुम्ही तुमच्या काही खास मित्रांसाठी ही जागा उपलब्ध करून दिली.
कुठे,
उद्धव ठाकरे असा आरोप करतात याच रेसकोर्सच्या जागेवर,
कशामध्ये, कुठल्या गार्डन मध्ये पडा? अरे रेसकोर्सवर बांधकामच नाही होणार आहे.
तेच गार्डन.
गार्डन मध्ये खेळायला काय आमचे मित्र किती? 120.
औरंगाबाद.
अरे 100 मित्रांना बोलू, त्यांच्या मित्रांना पण बोलू. 120 एकर म्हणजे 300 एकराचं गार्डन मुंबईमध्ये होत आहे. पत्रकार मित्रांनो, तुम्हाला याची नोंद घ्या. 300 एकरचं गार्डन सेंट्रल पार्क या मुंबईत होत आहे. एक मोठा ऑक्सिजन पार्क आहे. आम्ही डीप क्लीन ड्राईव्ह सुरू केलं, पोल्युशन खाली आलं, रस्ते साफ झाले. खड्डे आहेत का आता? इतके वर्ष खड्ड्यामधून प्रवास केला ना तुम्ही.